ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर आयोजित शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके विभागीय स्पर्धा 2025 RP college Dharashiv या ठिकाणी संपन्न झाल्या. यामध्ये सुगम गायन व कराओके स्पर्धा पार पडल्या. यामध्ये महर्षी विठ्ठल रामजी शिंदे हायस्कूल तुळजापूर येथील पर्यवेक्षक डॉ.संजयकुमार मुरुमकर यांनी कराओके स्पर्धेमध्ये भाग घेऊन मराठवाडा विभागामध्ये गुरुदेव कार्यकर्ते या गटांमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केला. यावेळी याप्रसंगी आदरणीय मराठवाडा विभाग प्रमुख जयसिंगराव देशमुख, श्री यलगुंडे RB मुख्याध्यापक, श्री वागदकर SH, Shri Kashid VP, Shri Nikam sir, Shri Munde RS, प्राचार्य दौंड सर, प्राध्यापक विवेक कोरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मुरुमकर यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. पुढील होणाऱ्या सातारा येथील स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या यशासाठी मुरुमकर यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
त्यांचा सहभाग त्या ठिकाणी होता विभागीय स्पर्धेसाठी. तर विभागीय स्पर्धेमध्ये मुरुमकर सरांचं गायनामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. तर सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून सरांचं आपण सगळ्यांनी अभिनंदन करायचंय. करा ओके स्पर्धा, सुगम गायन व करा ओके स्पर्धा यामध्ये प्रथम क्रमांक डॉक्टर संजय मुरुमकर सर.
साळुंखे यांच्या राज्यस्तरीय स्पर्धा, या स्पर्धेमध्ये नेहमीच आपल्या तुळजापूरचं नाव करण्याचा योग किंवा भाग्य आम्हाला लाभतं. आतापर्यंत ज्या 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 वेळेला स्पर्धेत भाग घेतला त्या त्या वेळेला बक्षिसं घेऊनच आलेलो आहे. इथंच नव्हे तर राज्यावर सुद्धा आम्ही बक्षिसं मारलेली आहेत आणि ही मला वाटतं तिसरी चौथी वेळ आहे. ही आता सवय होऊन गेलेली आहे. आणि त्याचबरोबर आता इथं काय झालंय, एक गायनाचा माणूस पण आपल्याबरोबर जोडलेला आहे. अतिशय सुंदर गायन केलेले श्रीमान मुरुमकर सर आहेत. आणि हां, तौबा ये मतवाली चाल. आणि आपण सुद्धा खूप सुंदर भाषण केलेलं आहे. श्रीमान ओडी कुंभार सर यांनी स्त्री सक्षमीकरण या विषयावर अतिशय चांगल्या पद्धतीने भाषण केले, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या. कारण इतरांचं कौतुक करायचं म्हणलं की मन थोडं मोठं असावं लागतं, तेवढं मन मोठं आपण दाखवलेलं आहे आणि मविरा शिंदे हायस्कूल नेहमीच याबद्दल अग्रेसर असतं. त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि पुन्हा नंतर मी
खरोखर या गुरुदेव कार्यकर्त्यामध्ये आपण जरा पाहिलं तर बरेच गुरुदेव कार्यकर्ते होते, D.Ed असेल, B.Ed असेल, सिनियर कॉलेज असेल, माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक असेल, सगळ्यामध्ये गुरुदेव कार्यकर्त्यामध्ये आम्हाला पाठिंबा देण्याचे काम आमचे आदरणीय मुख्याध्यापक यलगुंडे सर आणि आमच्या गुरुदेव कार्यकर्ते आणि पाठिंबा आम्हाला दिला. खरोखरच पाठिंबा फार महत्त्वाचा असतो, शाबासकी फार महत्त्वाची असते आणि ह्या शाबासकीला फार महत्त्वाचं आहे. आमचे कुंभार सर देखील मला एक प्रोत्साहन देत होते आणि खरोखर पाठिंबा फार महत्त्वाचा असतो आणि तेव्हाच आम्ही या ठिकाणी यश संपादन करत असतो. आणि हां, कोरे सर देखील माझे घनिष्ठ मित्र आहेत आणि राहणारच आहेत आणि त्यांचा देखील पाठिंबा मला फार होता. अशा पद्धतीनं आदरणीय दौंड सर असतील, आमचे मोकाशी मॅडम असतील, गुरुदेव सर्वांचे कार्यकर्ते असतील, सर्वांनी मला सहकार्य केलं आणि त्यामुळे मी यश प्राप्त करू शकलो. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
त्यानंतर माननीय
Maharashtra police news 24साठी कार्यकारी संपादक डॉ.संजयकुमार मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.